आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शहाड येथील सेंचुरियन कंपनीत पुन्हा होणार युनियनच्या निवडणुका. राजाराम साळवे यांच्या पॅनलच्या बाजूने माननीय उच्च न्यायालयाचा निकाल. सेंचुरी कंपनी बाहेर राजाराम साळवी गटाचा जल्लोष. सेंचुरी रेयॉन कंपनीत निवडणुकीत निवडून आलेल्या सदस्यांना उच्च न्यायालयाने रद्दबातल केल्याने सेंचुरी कंपनी पुन्हा एकदा युनियनच्या निवडणुका घेण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने दिल्याने कंपनीच्या गेट बाहेर राजाराम साळवी गटाने आज जल्लोष केला. आता पुन्हा एकदा युनियनच्या निवडणुकीने कंपनीतील वातावरण गरम झालंय. 26 फेब्रुवारी 2022 रोजी उल्हासनगर जवळील सेंचुरी रेयॉन कंपनीत युनियनच्या निवडणुका झाल्या होत्या. या निवडणुकीत आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी विरोधात माजी खासदार कपिल पाटील हे दोन पॅनल एकमेकांसमोर उभे होते. पाटील यांच्या पॅनलने राजाराम साळवी गटाचे सर्व उमेदवार पाडून पॅनलचा पराभव केला होता. त्याविरोधात राजाराम साळवी पॅनलने 3 मार्च 2022ला निवडणूक.